राज्य सरकारने एक महत्वाचा निर्णय घेतलाय. आता आधार कार्ड तुमच्या बर्थ सर्टिफिकेट किंवा डेथ सर्टिफिकेटसाठी ग्राह्य धरला जाणार नाही. आता जन्मतारखेचा पुरावा म्हणून आधार कार्ड देऊ शकत नाही. जन्म दाखल्याबाबत होणारी फसवणूक रोखण्यासाठी हा महत्वाचा निर्णय घेण्यात आलाय. बोगस जन्म आणि डेथ सर्टिफिकेट रद्द करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यासाठी पाऊल उचललंय. बर्थ सर्टिफिकेट आणि डेथ सर्टिफिकेट दाखल्यांच्या नोंदीबाबत मार्गदर्शक सूचना आता जारी केल्या गेल्या आहेत. राज्यात बेकायदेशीर आणि खोट्या कागदपत्रांच्या आधारे मिळवलेल्या बर्थ सर्टिफिकेट आणि डेथ सर्टिफिकेट दाखल्यांचं मोठं रॅकेट मोडण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. आता आधार कार्डच्या पुराव्यावर दिलेले आणि संशयास्पद बर्थ आणि डेथ दाखले तात्काळ रद्द करण्याचे आदेश दिले गेलेत. जर कोणी असं असेल तर पोलिसात तक्रार करण्याचेही आदेश देण्यात आलेत. महाराष्ट्र सरकारने याबाबत आदेश जारी केलेत. आधार कार्ड हे विलंबित जन्म प्रमाणपत्र बनवण्यासाठी पुरावा म्हणून ग्राह्य धरले जाणार नाही.